मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. ही जी स्क्रीनवर तुम्हाला बातमी दिसते आहे, तर ह्या अशा घटना तुमच्या आमच्या आजूबाजूला अनेक घडत आहेत. प्रत्येक गावामध्ये अशी दोन चार तरुण आहेत की ज्यांचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. ही जी बातमी आहे ती ही महाराष्ट्रातील बातमी आहे. ऑनलाईन गेमच्या नादात नव्वद लाख रुपये, सहा एकर जमीन आणि दोन तोळे स्वाहा केलं. ऑनलाईन गेमिंग पासून लांब राहा असं अनेक जण सांगतात, मात्र निव्वळ सांगून किंवा बोलून आता यावर प्रतिबंध करता येणार नाही. दारू पिऊ नका, दारू पिऊ नका असं अनेक जण सांगतात, मात्र दारूपायी कित्येक कुटुंब संसार उद्ध्वस्त होत आहेत आणि या दारूला आपण थांबवू शकलेलो नाही. अं, दुसरीकडे अं, मुलांवर जे काही आमच्या संस्काराच्या ऐवजी जे काही कुसंस्कार होत आहेत, तर यामुळे राज्यभरातच नाही तर देशामध्ये अनेक कुटुंब आज घडीला उद्ध्वस्त होत आहेत. आणि ही जी घटना आहे तर ही घटना केवळ एका याच्यापुरती मर्यादित नाही, तर ही पूर्ण समाजाला लागलेली कीड आहे. ऑनलाईन गेममुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. अतिशय गंभीर आणि चिंताजनक बाबी यातून समोर येत आहेत. पत्रकार लोक एखाद्यानं जर एक लाख रुपये जिंकले तर त्याच्या मुलाखती घेतात, तुम्हाला जिंकताना काय वाटलं, कसे जिंकले, काय झालं, मात्र कुटुंब किती बर्बाद झाली याच्या स्टोऱ्या छापताना सहसा दिसत नाही. हे केवळ एका आर्थिक नुकसानापुरतं मर्यादित राहत नाही, तर मानसिक आरोग्यातून सामाजिक संबंध बिघडतात, घरातील शांततेवर याचे परिणाम गंभीर परिणाम होतात, मुलाबाळांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. अनेक युवक आणि मुलं ह्या गेम खेळण्यामध्ये इतके गुंतलेले आहेत की शिक्षण, नोकरी आणि कुटुंबाकडे दुर्लक्ष करत आहेत, चिडचिड होत आहेत. आमची दोन तीन चार पाच वर्षाची मुलं जर मोबाईल त्यांच्या हातामध्ये मिळाला नाही तर ते त्यांचा आदळआपट करतात, हातपाय झाडतात आणि घरातल्या कुठल्याही वस्तू बघ बाहेर फेकतात. इतकं त्यांचं नियंत्रण आउट ऑफ कंट्रोल होऊन जातं, एवढी ती ॲडिक्ट झालेली आहे. हरलेली रक्कम परत मिळवण्याच्या ओढीने मानसिक दबाव माणसाच्या मनावर वाढत असतो आणि मग यातून काही वेळा आत्महत्यासारखे प्रकार सुद्धा अनेक समोर येत आहेत. चांगल्या चांगल्या कुटुंबातील लोकांनी आत्महत्या केल्याच्या अनेक घटना घडत आहेत. आता याच्यावर सरकारी कायदा किंवा नियमन काही असू शकतं का? ऑनलाईन गेमिंगसाठी स्पष्टपणानं कायदे असले पाहिजे, त्याच्यावर डिजिटल सेन्सॉरशिप असलं पाहिजे. महात्मा फुलेंवर चित्रपट येतो आणि त्याच्यावर सेन्सॉर बोर्ड आमचं बारा पंधरा वीस सत्य घटनेवर आधारित की ज्याच्यामुळे प्रबोधनच होणार, तर त्याच्यावर तुम्ही सेन्सॉर लावता, मात्र या गोष्टीवर तुमचं कुठलंच नियंत्रण नाही. मध्य प्रदेशातून एक घटना काही दिवसांपूर्वी समोर आली की पोर्न साईट पाहता पाहता सख्खे बहीण भाऊ, जे काही टीन एज ज्याला म्हणू अठरा वर्षाच्या आतले ही बहीण भाऊ, आणि त्या पोर्न साईटच्या आहारी जाऊन त्या मुलीला, सख्या बहिणीला भावाकडून दिवस गेले. ही घटना अतिशय म्हणजे एक वाचण्याची बातमी किंवा मनोरंजनाची बातमी नाही, तर ही समाज व्यवस्थेसाठी एक अतिशय गंभीर बाब आहे. आमच्या धार्मिक, सांस्कृतिक, नैतिक, पारंपरिक या सगळ्या मूल्यांचा दिवसेंदिवस अतिशय ऱ्हास होतो आहे, पायदळी तुडवली जात आहे आणि अशा गेमवर बंदी आणणं गरजेचं आहे. या गेमसाठी वयाचं कुठलं तरी बंधन असलं पाहिजे, पालकांच्या संमतीशिवाय आर्थिक व्यवहार केले गेले नाही पाहिजे. अशा कितीतरी गोष्टी कर्तृत्व करता येतील. समाजानं सुद्धा केवळ सत्संगाच्या आरतीच्या याच्या निमित्तानं ज्यावेळेस आपण एकत्र येतो तर त्यावेळेस सुद्धा या गोष्टीवर चर्चा करून याच्यावर काय उपाय करतील करता येतील या गोष्टीवर चर्चा करणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.